नीट घोटाळा हा गल्लीपासून दिल्लीपर्यंत कनेक्ट असणारा घोटाळा आहे, जो या सरकारचं हे पाप असावं असं म्हणायला हरकत. 650 गुण मिळण्यासाठी 80 लाख रुपये तुम्ही जर दिले, सीबीआयला महाराष्ट्रातूनच पहिलं बोलावणं गेलं आणि सीबीआय आज लातूरला त्या ठिकाणी त्या दोन शिक्षकांना त्या ठिकाणी ताब्यात घेऊन कदाचित त्यांची चौकशी करेल आणि हा सगळा घोटाळा कशा पद्धतीने रचला या सगळ्यांचा पोलखोल झाल्याशिवाय राहणार नाही. 720 पैकी 720 मार्क जर ह्या परीक्षेमध्ये पडत असतील तर neet exam scam हा ठरवून केलेला कार्यक्रम आहे. शिक्षक खान नावाचा गायब झाला आणि ज्यावेळेस उरलेल्या शिक्षकांनी त्या जाधवाची त्या ठिकाणी चौकशी केल्यानंतर आणि परत त्याला अटक केल्यानंतर जे काही रेकॉर्ड समोर आलं, लातूर नंतर बीड मधले 4 शिक्षक पकडले गेले. मित्रांनो, देशामध्ये वैद्यकीय परीक्षेची जी एंट्रन्स आहे, नीट परीक्षा, त्याच्यामध्ये महाघोटाळा झाला. काही गोष्टी महाराष्ट्रासह देशासमोर आल्या तरी देशाचे प्रधानमंत्री बोलले नाहीत. एकीकडं विद्यार्थ्यांना, लहान मुलांना करिअर गायडन्स करणारे प्रधानमंत्री, दुसऱ्या बाजूला मात्र या देशातील तमाम डॉक्टरांच्या आणि अर्थात नीट परीक्षेच्या त्या घोटाळ्याबद्दल एक शब्दही काढत नाहीत. याचा अर्थ सरकारचा, मग ते केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकार असो, यांचा थेट संबंध आहे का? जे जे घोटाळेबाज आहेत आणि घोटाळ्या करणाऱ्यांमध्ये शिक्षक आहेत आणि दिल्लीमधून जी परीक्षा कंडक्ट केली जाते, ज्यांचं केंद्र सरकार अंतर्गत एका संस्थेच्या माध्यमातून नेटवर्क आहे, तीच संस्था जर राज्यातल्या आणि देशातल्या जिल्हा परिषद शाळेच्या माध्यमातून त्या शिक्षकांकडून, मग ते हैदराबाद असेल, महाराष्ट्र असेल किंवा बिहार असेल, इतर सगळ्या राज्यांमध्ये हजारो करोडो विद्यार्थ्यांच्या करिअरशी जे काही डायरेक्ट खेळण्याचा प्रकार करतायत हे अत्यंत दुर्दैवी आहे. म्हणजे उदाहरणादाखल बीडचं उदाहरण घ्यायचं म्हटलं, बीडचं एक कुटुंब आहे, जो व्यक्ती इंजिनियर आहे, त्याची मुलगी ही हैदराबादमध्ये शिक्षण घेते आणि तिला एक निनावी फोन येतो की तुमच्या मुलीला जर नीट परीक्षा क्रॅक करायची असेल तर 650 रुपये अर्थात 650 गुण मिळण्यासाठी 80 लाख रुपये तुम्ही जर दिले तर तुम्ही त्या मुलीला पास त्या ठिकाणी म्हणजे ती होईल. याचा अर्थ एक शिक्षक किंवा ज्याने फोन केला तो शिक्षण व्यवस्थेत संबंधित असताना सुद्धा जसं त्या आरटीईचं जे आहे राईट टू एज्युकेशन, लॉटरीमध्ये त्या ठिकाणी पास करून घेण्यासाठी 80,000 ते 1.25 लाख रुपयेपर्यंतचा, 1.5 लाख रुपयेपर्यंतचा जसा रेट आहे, कदाचित एक ना एक दिवस आतापर्यंत झालेला आरटीई घोटाळा सुद्धा महाराष्ट्रासमोर आला पाहिजे. परंतु हा नीट घोटाळा अशा पद्धतीनं महाराष्ट्रासमोर आला आणि 80 लाख रुपये रेट त्या नीट परीक्षेमध्ये एका विद्यार्थ्यांना पास करण्यासाठी झाला. त्या शिक्षका म्हणजे त्या मुलीच्या वडिलांनी ते दिले नाहीत किंवा माध्यमांसमोर आल्यानंतर हे प्रकरण महाराष्ट्रासह देशाला कळालं. परंतु नीट परीक्षा घोटाळ्यामध्ये देशाचे प्रधानमंत्री गप्प असतील, देशाचे शिक्षा मंत्री अर्थात शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान गप्प असतील आणि अगोदर त्यांनी हा सगळा घोटाळा असा उडवून लावला की या घोटाळ्यामध्ये तसं काही झालेलंच नाही. असं असताना लातूरचे दोन शिक्षक, एक जाधव आणि दुसरा खान नावाचे दोन शिक्षक पकडले गेले. पहिल्या दिवशी त्यांची चौकशी केली, संध्याकाळी त्यांना सोडून दिलं. दुसऱ्या दिवशी मात्र एक शिक्षक खान नावाचा गायब झाला आणि ज्यावेळेस उरलेल्या शिक्षकाची त्या जाधवाची त्या ठिकाणी चौकशी केल्यानंतर आणि परत त्याला अटक केल्यानंतर जे काही रेकॉर्ड समोर आलं, लातूर नंतर बीड मधले 4 शिक्षक पकडले गेले. माझं असं मत आहे, नुसतं बीड किंवा लातूरच नाही, पुणे, मुंबई किंवा विदर्भ कोकणातले सुद्धा शिक्षक ह्याच्यामध्ये सापडतील. परंतु नुसतं महाराष्ट्रापुरतं हे घोटाळ्याचं प्रकरण नाही, बोलावं लागेल प्रत्येक व्यक्तीला, गप्प बसून चालणार नाही. मोदीजी चुप क्यों हो असा प्रश्न या देशातली प्रत्येक विद्यार्थी नावाची एक फार मोठी युवा संस्था हे प्रश्न विचारते. हैदराबादमध्ये सुद्धा बरेच या नीट परीक्षेच्या घोटाळ्यामधली नावं समोर आलेली आहेत. जर 720 पैकी 720 मार्क जर ह्या परीक्षेमध्ये पडत असतील तर neet exam स्कॅम हा ठरवून केलेला कार्यक्रम आहे असं म्हणायला हरकत नाही. देशाच्या विरोधी पक्षांनी किंवा राहुल गांधींनी या प्रश्नावर आवाज उठवला, चर्चा झाली आणि परत एकदा नवीन नीट परीक्षेचं धोरण त्या ठिकाणी त्यांनी केंद्र सरकारला पारित करण्यासाठी, अवलंबण्यासाठी किंवा ती सिस्टीम राबवण्यासाठी त्यांना ती घोषणा करावी लागली. पण मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये या देशातील विद्यार्थ्यांच्या कष्टाशी, भावनेशी, त्यांच्या करिअरशी खेळण्याचा प्रकार धनदांडगे करत आहेत.
गरिबाची पोरं 80-80 लाख रुपये देऊन 650 मार्क त्यांना पाडायचेच नाहीत. असे कित्येक मुलं आहेत की जे स्वकष्टावर कुठलाही एखादा क्लास सुद्धा न लावता ते प्रत्येक परीक्षा, जी कुठली परीक्षा असेल ती परीक्षा क्रॅक करण्याची क्षमता त्यांच्यात आहे. मग ती नीट असेल, जेईई असेल किंवा अजून कुठलीही असेल. परंतु या सगळ्या ह्याच्यामध्ये केंद्र सरकार दोषी आहे. नीट परीक्षा घोटाळ्यामध्ये केंद्र सरकारचा डायरेक्ट संबंध आहे आणि नीट परीक्षामध्ये केंद्र सरकारने सुरुवातीपासून हे प्रकरण गांभीर्यानं घेतलं नसल्यामुळं या देशामध्ये उद्या डॉक्टर होणारी जी काही मुलं आहेत किंवा या देशामध्ये जी काही तरुणाई ह्या स्पर्धेमध्ये आज विद्यार्थ्यांच्या याच्याकडे कुणी लक्ष द्यायला तयार नाही. बारकाईनं लक्ष दिलं, एक गोष्ट जर केंद्र सरकारची लक्षात घेतली, आज ह्या नीट परीक्षेच्या घोटाळ्यामध्ये सगळ्यात महत्वाचं सीबीआयची एंट्री झाली. कारण सीबीआयला महाराष्ट्रातूनच पहिलं बोलावणं गेलं आणि सीबीआय आज म्हणजे लातूरला त्या ठिकाणी त्या दोन शिक्षकांना त्या ठिकाणी ताब्यात घेऊन कदाचित त्यांची चौकशी करेल आणि हा सगळा घोटाळा कशा पद्धतीने रचला या सगळ्यांचा पोलखोल झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे नीट परीक्षा घोटाळ्यामध्ये केंद्रीय एजन्सी ज्यावेळेस येते त्यावेळेस ही गोष्ट साधी नाही. शेकडो मुलांना 720 पैकी 720 पडले ते कशाच्या जोरावर, त्या मुलांची पण चौकशी झाली पाहिजे. कारण कुणाच्याही करिअरशी खेळण्याचा आणि प्रामाणिक विद्यार्थ्यांच्या भावनाशी खेळण्याचा जर हा प्रकार ठरवून होत असेल तर हे दुर्दैवी, हे मोदी सरकारचं अपयश आहे. अबकी बार 400 पार सोडा, अबकी बार 720 पार हो गए, तरी पण हे बोलायला तयार नाहीत. यांचा डायरेक्ट ह्या घोटाळ्याशी संबंध आहे का हे महाराष्ट्रासह देशाला कळालं पाहिजे. सीबीआय कसं काय येऊ शकतं महाराष्ट्रामध्ये? घोटाळा झालाय. सोलापूर जिल्ह्यातील म्हाडा तालुक्यातील एका जिल्हा परिषद शाळेतला शिक्षक जो अगोदर टेंभुर्णीच्या जवळच्या चिंचोली गावात त्या ठिकाणी जिल्हा परिषदच्या शाळेवर होता, परंतु शिक्षक म्हणून तो फक्त सेवेत रुजू होता, ज्ञानदान करण्याचं काम त्या ठिकाणी तो करत नव्हता, तो शाळेकडे फिरकत नव्हता, तो डायरेक्ट थेट लातूरला प्रायव्हेट क्लासेस चालवायचा आणि क्लासेसच्या नावाखाली त्यांनी भली मोठी इमारत त्या ठिकाणी उभी केली होती. आणि सगळ्यात महत्वाचं, हा जो जाधव नावाचा शिक्षक आहे जो याच टेंभुर्णीमध्ये किंवा सोलापूर जिल्ह्यात म्हाडा तालुक्यात आहे, छत्रपती संभाजीनगरचा जो कोणी जिल्हाधिकारी आहे, जो कोणी मोठा अधिकारी आहे त्याचा वरद हस्त असल्यामुळे सोयीची बदली त्याला त्या ठिकाणी मिळायची. या व्हिडिओच्या माध्यमातून जे कुणी ऐकतील किंवा ज्यांच्यापर्यंत हा विषय लक्षात येईल, आमच्या सोलापूरच्या तिथल्या संभाजी ब्रिगेडच्या टीमनं सुद्धा सोलापूर जिल्ह्याच्या सीओकडे ही सगळी माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे. ज्या शिक्षकाच्या पाठीशी जो कुणी शासनातला जिल्हाधिकारी आणि त्या लेवलचा अधिकारी आहे जो ह्या शिक्षकांच्या बदलीसाठी प्रयत्न करायचा, त्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. कारण हे प्रकरण वाटतं तितकं सोपं नाहीये. सीबीआय जर महाराष्ट्रात येत असेल, नुसती चहा पाण्याला आली नाही पाहिजे, तर सीबीआयने शिक्षकांचे जे मास्टर माइंड आहेत, शिक्षकांचा मूळ मेंदू आहे, त्या घोटाळ्याचे जे कोणी लाभार्थी आहेत त्यांच्यापर्यंत आणि ह्यांना प्रोत्साहन देणाऱ्या अधिकाऱ्यांपर्यंत सगळ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे. अहो, ज्या जिल्हा परिषद शाळेचा शिक्षक नीट घोटाळ्यात सापडला त्यांच्या मुख्याध्यापकांना शिक्षक काय करतोय माहित नाही, त्यांच्या केंद्र प्रमुखाला माहित नाही, त्यांच्या शिक्षण अधिकाऱ्यांना माहित नाही. म्हणजे इतकी जर वाईट अवस्था असेल शिक्षण विभागाची तर हा फार मोठा घोटाळा आहे. आणि घोटाळ्यात जे जे कोणी इन्व्हॉल्व असतील डायरेक्ट निलंबित नाही, ह्यांना सेवेतून बडतर्फ केलं पाहिजे असं मला वाटतं. कारण नीट घोटाळा हा गल्लीपासून दिल्लीपर्यंत कनेक्ट असणारा घोटाळा आहे, जो या सरकारचं हे पाप असावं असं म्हणायला हरकत नाही. धन्यवाद. जय हिंद. नीट घोटाळा हा गल्लीपासून दिल्लीपर्यंत कनेक्ट असणारा घोटाळा आहे, जो या सरकारचं हे पाप असावं असं म्हणायला हरकत. 650.